सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गेले खूप दिवस झालं पुणे कारागृहबद्दल आपण अपडेट देत असतोय. विविध RTIच्या माध्यमातून जवळजवळ 7 RTI पूर्ण करून ग्राउंड सुरू होणार की नाही होणार, वारंवार डिपार्टमेंटशी संपर्क साधून, डिपार्टमेंटमधील व्यक्तींशी संपर्क साधून ग्राउंड होणार की नाही होणार याबद्दल पूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देणारं एकमेव चॅनल होतं. पूर्ण 99% महाराष्ट्र वेगळा होता आणि महाराष्ट्रामधील काही व्यक्तींनी किंवा काही घटक जे होते त्यांनी हे वातावरण जे होतं पुणे कारागृहचं ते गढूळ करून टाकलेलं होतं. आणि 513 जागा, या 513 जागा या भरल्या जाणार नाहीत यावेळी, ह्यावेळी ती भरती होणारच नाही आणि ह्यावेळीची भरती ही पुढं जाणार. आणि मग या एका लाईनमुळं मुलांचं नुकसान एवढं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे की 29 तारखेला ग्राउंड सुरू झालेलं होतं. त्या 2-3 दिवसाचं मार्क लिस्ट पहिला आलेली होती आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर मार्क बघितला तर 0, 4, 8, 10, 12, 16, 20, 22, 24 अशा पद्धतीने मार्क सुद्धा मुलांना पडलेले आहेत. याला ती मुलं सुद्धा जबाबदार असली तरी सुद्धा आपण कुणावरती विश्वास ठेवतोय ते अतिशय महत्वाचं होतं. वारंवार सांगत होतो की पुणे कारागृहचं ग्राउंड होणार, होणार, होणार. दिनांक 13 तारखेला मी सांगितलेलं होतं की ग्राउंड हे 26 तारखेनंतर होणार, म्हणजे 13 दिवस अगोदर मी बोललेलो होतो या युट्यूबच्या माध्यमातून आणि पूर्ण वातावरण घडवून टाकलेलं होतं. कारण की सहावा सलग 5 RTI केल्यानंतर सहाव्या RTIला मला त्यांनी रिप्लाय पॉझिटिव्ह दिला होता की पोलीस भरतीबाबत किंवा पुणे कारागृह पोलीस भरती मैदानीबाबत जे काही पूर्वतयारी आहे ती पूर्वतयारी लवकरच सुरू करणार आहोत अशा पद्धतीनं. तर डिपार्टमेंट जरी असा रिप्लाय देत असेल तर कुठं पॉसिबिलिटी होत्या लक्षात ठेवायचं. आणि त्याच पद्धतीनं आतली जी ऑफिशियल लोक आहेत त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करून तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन वारंवार पोहोच करत होतो आणि हा फक्त एकमेव चॅनल होता लक्षात ठेवायचा. सेम मुंबईला तर काही विषयच नाही, मुंबईचा पूर्ण धुमाकूळ माजून सोडलेला होता आपण आणि निकालामध्ये एवढी मोठी संख्या महाराष्ट्रामध्ये आज सगळ्यात कुणाची नव्हती आणि हिस्ट्री मेकिंग आपण करून दाखवलंय. कारण की गेले 9-10 महिने ह्या मुलांच्या सोबत नाव जोडलेले आहे. जर व्हिडिओ नाही आला तर मुलं पालक मेसेज करतात की सर आज काय झालं तुम्हाला. सो एवढी मोठा विश्वास तुम्ही माझ्यावर दिला त्यासाठी प्रथमतः मी तुमचा आभारी आहे. आणि त्याच पद्धतीनं आता खूप महत्त्वाचा विषय की हे जे लेट चालू झालं ग्राउंड हे ऑलरेडी 2022-23ची पोलीस भरती आहे. आता मी कोचिंग करत असताना किंवा विद्यार्थी माझ्याकडे बोलत असताना, माझ्याकडे ऍडमिशन करत असताना खूप महत्त्वाचा विषय की सर 2022-23ची पोलीस भरती संपली का? तर मी अजूनही सांगतोय की पुणे कारागृहाचं ग्राउंड हे फक्त 20% झालेलं आहे, 20-30% ग्राउंड झालेलं आहे. त्यांना अजूनही शॉक बसतो की 22ची भरती अजूनही किती वर्ष झाले बघा सुरू नाहीये किंवा झाली तर कशा पद्धतीने अडथळे आलेत याचं संपूर्ण उदाहरण तुमच्यासमोर मी पाठीमागं स्टेप बाय स्टेप दिलेलं आहे. तर 2022-23ची पोलीस भरतीबद्दल, पुणे कारागृहाबद्दल आज आपण बोलणार आहोत की आताची परिस्थिती काय आणि ग्राउंड कधी सुरू होईल, का पॉज घेतलं होतं आणि या पॉज घेतल्यामुळे मुलांचं काय नुकसान झालंय आणि जे अपडेटेड आहेत, जे आपल्याला मानतात त्या मुलांचा कशा पद्धतीने फायदा झालेला आहे आणि लेखीला सॉरी फिजिकलला जरी मार्क कमी पडले असतील तर लेखीला कसे मार्क वाढवायचं याचं संपूर्ण विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून आता मी तुमच्यासोबत करणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला परत सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जे आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते जाऊन तुम्ही जे काही टेलिग्राम चॅनल ते सगळे जॉईन करून घ्यायचं आहे. तर पुणे कारागृहचं ग्राउंड हे सगळ्यात त्रासदायक ग्राउंड आहे म्हणून वारंवार बोलतोय आणि आताही बोलणार आहे, कारण की मुलांची मेंटॅलिटी नाही. जे की क्वालिफाय असणारे किंवा जे की फॉर्म भरणारे, ॲप्लिकेशन करणारे जवळजवळ महाराष्ट्रातील 1,30,000 मुलं मुली या चातकाप्रमाणे वाट बघत असतात. आणि बघितल्यानंतर ग्राउंड हे 3-4 महिने लेट झालं. सगळे काही घटकांचे, काही जिल्ह्यांचे ग्राउंड संपवून मुलं जाऊन ट्रेनिंगला, आता ट्रेनिंगमधून बाहेर आलेत तरी सुद्धा आणखी ह्याचं ग्राउंड नाही आहे. आता ह्या मुलांचा असा विषय होईल की नवीन पोलीस भरती आल्यानंतर ह्यातली जी मुलं असतील त्या मुलांच्या सोबत यांना घेऊन जाण्याची शक्य लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं पुणे कारागृहामुळं, पुणे कारागृहाच्या ग्राउंडमुळं लक्षात ठेवा, बाकी छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर कारागृह असेल तर ह्या मुलांना अजून जॉईनिंग दिलेली नाही आहे, कारण की एकंदरीत एकाच वेळी ट्रेनिंग सुरू करायचं आहे. सेम मुंबई कारागृहाचं सुद्धा अशाच पद्धतीने होणार आहे. बाकी घटकाला जॉईनिंग दिली जाईल, पण पुणे कारागृहामुळं बाकीचे घटक सुद्धा जे की कारागृह टू कारागृहाचं घटक आहे, या प्रिझन टू प्रिझन म्हणायचं आहे मला, सो प्रिझन टू प्रिझनचे घटक आहेत त्यांना वेळ होणार लक्षात ठेवायचं ट्रेनिंगसाठी. सो अशा पद्धतीनं जे ऑलरेडी लेटमध्ये सुरू झालेलं ग्राउंड होतं, ऑलरेडी लेटमध्ये सुरू झालेलं ग्राउंड होतं, हे कुठेतरी सुरुवात झाली आणि महाराष्ट्रामध्ये जे काही विद्यार्थी आम्हाला मानत होते त्या विद्यार्थ्यांच्या बाजूने उभा राहण्याचा प्रयत्न केला, वारंवार सगळ्या गोष्टी करून त्यांच्यापर्यंत सगळ्या अपडेट दिलेल्या होत्या. पण आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय, एवढा त्रास देऊन ग्राउंड सुरू झालं आणि 29 तारखेला ग्राउंड सुरू झालं आणि 8 तारखेपर्यंत कसं तर ग्राउंड सुरू म्हणजे सुरूच राहिलं होतं. आणि तदनंतर म्हणजे जो पॉज भेटलाय तो आज सगळे सुरू नाही आहे. म्हणजे 8, 9, 10 पासून दिनांक 16 तारीख आज संपली तर अजून ग्राउंड सुरू नाही आहे. आता याचं रिझन काय आहे तर पुणे पोलीस प्रस्तुत जे काही तरंग कार्यक्रम होता महाराष्ट्र शासनाचा, तो तरंग कार्यक्रम तिथं आयोजित केलेला होता. तर एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की पुण्यामध्ये एवढं मोठं हे कार्यक्रमाचा काही विषय नाही किंवा कार्यक्रमाला आम्ही विरोध करणार नाही किंवा कार्यक्रमाचा काही विषय नाही आहेत आमच्या इथं, पण ही जी 1,30,000 मुलं गेल्या वर्षापासून जे अतोनात वाट बघत आहेत त्यांच्या वर्दीसाठी, त्यांच्या हक्कासाठी, यात त्यांचं वयवाढ होऊन जात आहे, याच्याशी त्यांना काही घेणं घेणं नाही लक्षात ठेवायचं. हे वारंवार सांगतोय, आताही बोलतोय, कारण की हा तरंगचा कार्यक्रम आहे तो इतर ठिकाणी सुद्धा घेतला आला असता, लक्षात ठेवायचं, घेता आला असता, कारण की जर मुलांची केअर असती तर आणि तर लक्षात ठेवायचं. राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि सध्याचे गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील तर लक्षात ठेवा, यांनी विचार करायला पाहिजे होता की बाबा ही भरती कधीची आहे, 2022 आहे, तर आता 2-3 वर्ष होत आली तरी सुद्धा मुलांना आपण साधं फिजिकल पूर्ण करू शकत नाही, तर ह्या महाराष्ट्रामध्ये आपला उपयोग काय? जर जाणीव असती तर लक्षात ठेवायचं, आणि नसती तर मग हे झालंच असतं असं 100%, कारण की ऑलरेडी लेट झालेले आहेत, मुलांची मेंटॅलिटी नाहीत, हजारो मेसेज पडलेले आहेत, हजारो मुलांना एकत्र केले पुणे कारागृहाच्या या लढ्यामध्ये. लक्षात ठेवायचं की लय मोठा विषय करायचा होता तरी सुद्धा लक्षात ठेवायचं, 13 तारखेला सांगितलं होतं 26 तारखेनंतर होणार, 2 दिवस वाट बघूयात म्हणलो आणि 2 दिवसानंतर म्हणजे 29 तारखेला ग्राउंड सुरू झालेलं होतं.
आणि ग्राउंड सुरू झाल्यानंतर परत आणि पॉज लावलाय. आता पॉज एवढ्या पद्धतीने लागणार, त्याचं रिझन पण सांगितलंय का थांबवलं. तर तरंग जे कार्यक्रम आहे, जो पुणे पोलीस प्रस्तुत जे आहेत, म्हणजे समाजातील जे काही गुणगौरव जी केलेली लोक आहेत त्यांचा सत्कार समारंभ त्यांनी ठेवलेला होता. आणि ते आज तुम्ही बघितलं असाल किंवा ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला थोडक्यात क्लिप दाखवेन की कार्यक्रम काय होता. कार्यक्रमाला आमचा विरोध नाही, पण या ज्या समाजातील लोकांचं, समाजातील घटकांचं बेरोजगारी जे वाढत आहे 10 ते 12% दरवर्षी, याच्याकडे कुठं लक्ष त्यांनी दिलं पाहिजे. लक्षात ठेवा, जर असाच कार्यक्रम जर मध्ये मध्ये घेतले तर मग ह्या मुलांनी ग्राउंड द्यायचं कुठं? सगळेच लोक त्याच्यामध्ये का गुंतवायचे? हा पण एक गोष्ट लक्षात ठेवायचं. एकीकडे ग्राउंड सुरू राहिला असतं, तुम्ही दुसरीकडे असतं तरी सुद्धा चालत होतं. हा पण विषय आहे, कारण की समाजाचं काही देणं घेणं पडलेलं नाही आम्हाला. आमचं कार्यक्रम, आमच्या पक्ष, आमचा घटक, माझी खुर्ची, माझं पद, माझं सगळं हे महत्वाचं आहे. बाकी पोरांचं काही उद्या काही फरक पडत नाही. मग परिणामी नागनाथसारखा विद्यार्थ्याच्या हातामध्ये दोरी घेण्याचा प्रयत्न का आला या महाराष्ट्रामध्ये? एक मार्काला वेटिंगला का राहिला? कारण त्याला भीती होती वयवाढ होण्याची. लक्षात ठेवा, तो प्रामाणिक प्रयत्न करत होता. सलग 3 भरतीमध्ये एक एक मार्काने राहिलेला तो मुलगा होता. तो अशा पद्धतीनं जरी ती मुलं जरी त्याच्या कारणीभूत असली तरी सगळ्यात जास्त मी अजूनही सांगतोय की 2.5 लाख जागा रिक्त आहेत, त्यापैकी 1.5 लाख जागा या 100 दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री आणि आता गृहराज्यमंत्री यांनी सांगितलेलं होतं ऑन मीडिया, ऑन हे सोशल मीडियाच्या वरती की आम्ही या येणाऱ्या 100 दिवसामध्ये आम्ही 1.5 लाख नोकऱ्यांचं जे काही गोष्टी असेल ते पूर्ण करणार आहोत. 50 दिवस होत आलेत, 3-4 हजार म्हणजे लय झाले, 2-2.5 हजार जागा झालं, याच्यापेक्षा अजून काहीही नाहीये, जैसे ते स्टॉप आहे. मग ह्या गोष्टीवरती विचार करायला पाहिजे की नको करायला पाहिजे, हा एक विषय खूप महत्वाचा आहे. तर एक कारण खूप महत्वाचं आहे की पुणे कारागृहाचं ग्राउंड हे तरंग जो कार्यक्रम होता त्या तरंग कार्यक्रमामुळे पॉज लावलेला होता आणि हे ग्राउंड कधी सुरू होणार आहे हे पण तुम्हाला सांगेन. आता हा कार्यक्रम आज सुद्धा झालेला आहे, तर जवळजवळ 20-19 तारखेपासून हा जो तुमचं ग्राउंड आहे ते सुरू होईल, लक्षात ठेवायचं पुणे कारागृहाचं. आता याचं रिझन मी पाठीमागे दिलेलं आहे, काय रिझन होतं, कसं रिझन होतं आणि सरकारनं काय करायला पाहिजे होतं हा विषय. तर आता 19-20 तारखेपासून ग्राउंड सुरू होईल. आता अजून एक प्रश्न खूप महत्वाचे आहेत, मुलांचे प्रश्न मी सांगतोय की पुणे कारागृहाचं ग्राउंड जे आहे सर, मग समांतर आरक्षणाची मुलं कधी होणार आणि काही जी सर्वसाधारण मुलं होती ती सुद्धा कधी होती? तर आत्ताच्या घडीला 19-20 पासून ग्राउंड सुरू झाल्यानंतर की त्यांचं पहिला होऊन जाईल, पहिला सर्वसाधारण जे कास्टची मुलं होती त्यांचं होईल, नंतर समांतर आरक्षणाची मुलं होतील, म्हणजे त्याच्यामध्ये स्पोर्ट्सवाले असतील, होमगार्ड असेल किंवा पदवीधर अंशकालीन असतील किंवा इतर जी मुलं आहेत जी एक्समॅन असतील, भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील आणि सगळेच मुलं, यांचं नंतर ग्राउंड होईल. म्हणजे 25 तारखेपर्यंत ही जी मुलं आहेत सर्वसाधारण, तदनंतर मग कम्प्युटर आरक्षणातील किंवा रिझर्वेशनवाले जे आहेत त्यांचं ग्राउंड होईल. तदनंतर मग 25 तारखेच्या नंतर ते मुलींचं ग्राउंड सुरू होईल, मुलींचं ग्राउंड सुरू होईल आणि हे ग्राउंड साधारण लक्षात ठेवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत संपून जाईल. जर ह्यांनी कोणत्याही मध्ये कार्यक्रम किंवा हे अशी नाटकबाजी जर केली तर मग काही खरं नाही, लक्षात ठेवायचं. तरी सुद्धा वारंवार सांगतोय की त्यांचे ते त्यांच्या हातात सगळं सरकार आहे, त्यांच्या हातात सगळ्या गोष्टी आहेत, पण त्याचा वापर कलम कायदा वगैरे सगळं त्यांच्या हातात लक्षात ठेवायचं. आपल्याशी त्यांचं काय देणं घेणं म्हणणं नाही. आपण आवाज उठवला की डायरेक्ट उचलून आत टाकतात, संपलं, एवढं सोपं आहे त्यांच्यासाठी. पण आपण का आवाज उठवतोय? ही आग कुठली आहे, वरची आहे की आतली आहे, ही आग कोणती आहे, ही बेरोजगारी संपवायची आहे की कोणती आहे, हे त्यांना माहीत नाही अजून, लक्षात ठेवायचं. त्यामुळं हातात सगळ्या त्यांच्या असल्यामुळं आपल्याला गप बसावं लागते. तरीसुद्धा 20-21 तारखेपासून हे ग्राउंड सुरू होईल आणि पहिली सर्वसाधारण मुलं, तदनंतर जे आरक्षणातली मुलं आहेत त्यांचं ग्राउंड होईल, तदनंतर सर्वसाधारणमधल्या मुलींचं ग्राउंड चालू होईल आणि तदनंतर मग रिझर्वेशनमधली जी काही हे आहेत, आरक्षणामधली जी मुले आहेत त्यांचं ग्राउंड सुरू होईल. अशा पद्धतीनं मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हे ग्राउंड संपून जाईल आणि मार्च महिन्यामध्येच एंडिंगच्या अगोदर ही लेखी होणार याची नोंद घ्यायची आहे. एकंदरीत पूर्ण प्रोसेस तुम्हाला मी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने काय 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 होणार आहे. येस, सो पुणे कारागृहाचं ग्राउंड आता अजून सुद्धा मुलींना शंका आहे की 20 तारखेनंतर सुद्धा होणार नाही सर, कोण हे सांगते कोण ते सांगते, आता काय बोलणार आम्ही तुमच्यासोबत, लक्षात ठेवायचं. आणि वारंवार तुम्हाला अपडेट ठेवायचं, तुमच्या बाजूने उभं राहायचं, प्रामाणिकपणे तुम्हाला साथ द्यायची. एक लक्षात ठेवा, एक 2-4 दिवस पुढे जर गेलं तर काय फरक पडत नाही. जेवढं ग्राउंडमध्ये पॉज होतात त्यावेळी तुमची परीक्षा घेते ग्राउंड की तुम्ही कशा पद्धतीने स्वतःला मेंटेन ठेवताय. जर तुम्ही स्वतःला मेंटेन ठेवत नसाल आणि तुम्ही सारखं डिमोटिवेट होत असाल तर 2-2 1-1 2-2 मार्क वारंवार कमी झालेले लक्षात ठेवायचं. म्हणजे ओव्हरऑल तुम्हाला जर ग्राउंडला 42 मार्क पडत असतील तर तुम्ही फिजिकल 38 मार्क घेणार, 38 34, 34 32, 32 30, 30 28 आणि 28 25, मग 20 18 0 0 मार्क सुद्धा पडलेली मुलं आहेत. कारण की मध्ये जे वातावरण चिघवलेलं होतं ना ह्या बाबतीत, त्याच्यामुळे हा इफेक्ट झालेला लक्षात ठेवायचा. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा जे काही घटक होता पुणे कारागृहाचा तो 513 जागांसाठी भरती जी 1,30,000च्या दरम्यान फॉर्म आलेले आहेत. अशा पद्धतीने सगळ्या प्रोसेस आता स्टेप बाय स्टेप सुरू होतील दिनांक 20 तारखेच्या आसपास. आणि पुढची प्रोसेस पण सांगितलेलं आहे की पूर्ण ग्राउंड कधी पण संपून जाईल जर गव्हर्नमेंटनं कोणत्याही मध्ये कार्यक्रम न घेता ग्राउंडला मध्ये कोणत्याही पद्धतीने स्टे लावता तर पुढचे घटक होऊन जातील आणि मार्चच्या एंडिंगपर्यंत याची लेखी परीक्षा होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय होता. शेवटी तुम्हाला कळून जाईल की कार्यक्रम काय होतो थोडक्यामध्ये 1-2 मिनिटाची क्लिप आहे ती सुद्धा तुम्ही बघू शकताय. आणि त्याच पद्धतीनं <clears throat> तुम्हाला ग्राउंडला सर्वसाधारण असाल किंवा आरक्षणामधली मुलं असतील तरी सुद्धा सांगतो, ह्या ग्राउंडला मुलांची मेंटॅलिटी फिक्स नाही आहे लक्षात ठेवायचं. त्यामुळे यांचा कट ऑफ जो आहे तो कास्ट वाईज समांतर आरक्षण वाईज हा कमी जास्त लागणार याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे 34, 32, 36, 38, 40, 42 वाला सुद्धा कट ऑफमध्ये बसणार लक्षात ठेवायचं. जे काही मार्क असतील ते तुमचे लक्षात ठेवायचे तुमच्या कास्ट वाईज. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं काही मुलांना भीती आहे की सर ग्राउंड उन्हामध्ये सुद्धा होणार का? 100% आता ऊन तर ठरलेलंच आहे आणि ह्यांनी जे 12 दिवसाचा पॉज लावलाय ते भरून काढायला हे मग मुंबईचं जसं ग्राउंड झालं दिवसाला 10,500 11-11,000 ग्राउंड पर डे, विचार करा कशी पवली असेल ती मेंढरं, किती हाल झाले असेल त्या पोरांचं, विचार करू शकत नाही. त्याचं काही देणं घेणं नाही. पण आता एवढी प्रोसेस स्लो होणार की बघायला नको. पहिला वाघ मागं लागल्यासारखे करत होते, काय पण करून संपवायचं, काय पण करून संपवायचं, कारण की पुढं इलेक्शन होते, त्यामुळे तो विषय आहे, लक्षात ठेवायचा. तो अशा पद्धतीनं पुणे कारागृहाचं ग्राउंड हे होणार. सकाळी 5ला सुरुवात होईल, उन्हात होणार, इव्हिनिंगला पण होणार, लक्षात ठेवायचं. कोणीही काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला एनी टाइम ग्राउंड देता आलं पाहिजे, लक्षात ठेवायचे. त्या पद्धतीनं तुम्हाला मेंटॅलिटी करता आली पाहिजे. उद्या कोणी म्हणता का म्हणे की सर, माझं 2 वाजता ग्राउंड घेतलं, भर ऊन होतं, सकाळी 5 वाजता उभं केलं होतं, असं झालं, तसं झालं. अरे, आम्ही भावनिक आहोत, आम्हाला कळतं, आम्हाला कळतं, पण जो घेतोय त्यांना कळायला नको का? हा विषय खूप महत्वाचा आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ग्राउंड लवकर लवकर सुरू होणार आहे. कुणाचंही कुणी ऐकू नका. उन्हात सुद्धा ग्राउंड होणार आहे आणि लवकर लवकर 20 तारखेच्या आसपास ग्राउंड सुरू होणार आहे. ज्यांनी आपल्याला मांडले त्यांचे पोस्ट 100% निघले आणि ज्यांनी आम्हाला नावं ठेवले, आज ते मेसेज करतात की सर, 2 मार्कांनी वेटिंगला आहे, सर, 3 मार्कांनी वेटिंगला आहे. तर एक एक मार्कांमध्ये 20-20 पोरं, 14-14 मुलं, 10-10 मुलं आहेत, लक्षात ठेवायचं, मुली आहेत. आणि आज ते आम्हाला मिस करतात की सर, नाही, तुम्ही बोलत होता ते बरोबर होतं, आम्ही तुमचं ऐकायला पाहिजे होतं. सो अशा पद्धतीनं समजलं का म्हणतोय? आता ग्राउंडला जरी मार्क कमी असेल तर सर काय करायचं, हा एक विषय लक्षात ठेवायचा. लेखीबद्दल सगळ्यात मोठी ताकद मी वारंवार सांगतोय, जर तुम्हाला इकडे 40 मार्क असतील फिजिकलला, तिकडे लेखीला जर 40 पडले तर ओव्हरऑल झाले 80 मार्क 150 पैकी, फॉर एक्झाम्पल सांगतोय तुम्हाला. आणि जर इकडे तुम्हाला 38 मार्क आहेत आणि तिकडे तुम्हाला 80 मार्क आहेत, तर जवळजवळ तुमची दोन्ही मिळून 80 होत नाही पहिल्या मुलग्याची, दुसऱ्या मुलग्याची लेखीमधनं 80 होते आणि 38 मार्क प्लस होतात, लक्षात ठेवायचं. काय म्हणते कळालं? जवळजवळ 118 मार्क त्याला पडतात आणि ते कटऑफमध्ये जाऊन बसेल, फायनल कटऑफमध्ये. समजलं काय म्हणते? ही जी ताकद आहे एवढ्या मार्कांची, या 38 मार्कांचा फरक पाडण्याची, ती लेखीमध्ये लक्षात ठेवायचं. आणि आपली मुलं काय करतात हे पण सांगतोय. आता 38 पडलेत, आता 36 पडलेत, आता 40 पडलेत, बघूया पुढचं पुढं कटऑफमध्ये बसल्यानंतर विचार करूयात. तो पण 10 दिवसावरती, 15 दिवशी लेखी परीक्षा येते. 10-15 दिवसामध्ये आउट ऑफ मार्क पाडणं लेखीला 80, 85, 90 क्रॉस करणं एवढं सोपं गोष्ट नाही आहे, लक्षात ठेवा. त्यावेळी तुम्ही डोंगर उचला जाल, एक वेळ तुम्ही रनिंगमध्ये, फिजिकलमध्ये प्रगती करू शकाल, पण लेखीचा मध्ये तुम्ही प्रगती करू शकणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे वारंवार सांगतोय की लेखीसाठी खूप मोठी ताकद आहे, ती तुम्हाला करता आली पाहिजे. आतापासून अजूनही सांगतोय, एक महिना तुमच्याकडे आहे. एक महिन्यामध्ये तुम्ही नाही म्हणा म्हणला तर 80 प्लस 100% घेऊ शकताय. कमीत कमी 78 प्लस, 80 प्लस मार्क तुम्ही इझिली घेऊ शकताय. आणि जर फ्लोमध्ये असाल चांगल्या, 70 क्रॉस होत असाल आत्ताच, 80 क्रॉस होत असाल तर 90पर्यंत जाण्याची गॅरंटी 100% लक्षात ठेवायचं. त्यामुळं फिजिकलला 2 मार्क कमी पडले म्हणून लेखी सोडून देतोय असा विचार करू नका. लेखीमध्ये लय मोठी ताकद आहे, लक्षात ठेवायचं. कारण की रेशो जर बघायला गेला तर 1:2 प्रमाणात आहे. म्हणजे 50 मार्काचं फिजिकल आहे, इंटू 2 म्हणजे 100 मार्काची लेखी आहे. साधं सरळ गणित तुमच्या समोर आहे. तर ते 50 मार्क एक्स्ट्रा आहे ना, ते 50 पैकी तुम्ही 20 जरी मार्क घेतला तर जवळजवळ 50-60 मुलांना इझिली मागं टाकाल. प्रत्येक एका मार्कमध्ये 4-4, 5-5 मुलं, असं सुद्धा होऊ शकते. सो अतिशय महत्त्वाची गोष्ट होती ती तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. आणि आता खूप गोष्ट महत्त्वाची की मुंबई स्पेशल जी बॅच होती त्याच पद्धतीने पुणे कारागृह स्पेशल लेखीची बॅच सुद्धा आपण महाराष्ट्रामध्ये दिलेली आहे. अजून सुद्धा PDF चालू आहेत. जसे की मुंबईला 17, 19 आणि 23 प्रश्न आलेले होते GK GS मधले, त्याच पद्धतीनं पुणे कारागृहासाठी 2450 प्रश्न जे आहेत त्याच्यावरती एक PDF आपली आहे दोन, ती PDF सुद्धा आपण सेल आउट करतोय पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये. सो ज्या ज्या मुलांना 100% वर्दी पाहिजे, 100% मार्क पाहिजेत, कमीत कमी 18 ते 20 22 प्रश्न या PDF मधले पुणे कारागृहाला असणार लक्षात ठेवायचं. सो विनंती करतोय ज्यांना ज्यांना ही PDF हवी असेल त्यांनी ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, सर पुणे कारागृह PDF मला हवी आहे, एवढाच मेसेज करा, आपली टीम तुम्हाला मदत करून देईल. फक्त आणि फक्त 99 रुपयाच्या फीजमध्ये तुम्हाला 2450 प्रश्न ही PDF स्वरूपात आणि कितीही आहे लाईफ टाईम कितीही वेळा वाचू शकताय, किती वेळा बघू शकताय, लाईफ टाईम त्याचे हे आहे, एज आहे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृहासाठी ज्यांना ज्यांना वर्दी हवी आहे, ज्यांना ज्यांना लेखीला चांगले मार्क पाहिजेत त्यांना त्यांना विनंती करतो की ही जर PDF हवी असेल त्याच्यामध्ये 2450 प्रश्न आहेत, फक्त 99 रुपयेमध्ये आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये देतोय. सो या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर त्याच्यावर तुम्ही मेसेज करा आणि लवकर लवकर वर्दीवरती स्वार व्हा, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृहाबद्दल जी इन्फॉर्मेशन महत्त्वाची होती ते तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहे. आता तुम्ही तरंगचा कार्यक्रम जो आहे तो 1-2 मिनिटं क्लिप हे पुढे बघू शकताय. तर अशाच पद्धतीनं जर पुणे कारागृहाबद्दल इन्फॉर्मेशन हवी असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन, परिपत्रक, GR असतील, नोट्स असतील, PDFs असतील, बिनतारी संदेश असतील, आदेश असतील, सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलाय किंवा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो टेलिग्राम चॅनलचे लिंक दिले ते पटकन जाऊन तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. आता पुढं तरंगचा कार्यक्रम बघायचा आहे, त्याच पद्धतीनं लगेचच या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती लगेच मेसेज करा, तुम्हाला आज संध्याकाळी एका तासामध्ये ती PDF जे आहे ते तुमच्यापर्यंत पोस्ट करायचं काम आपण करतोय. तर तुमच्यासमोर मास्टर विशाल सर आहेत. आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना ज्यांना ज्यांचं ग्राउंड राहिले, ज्यांची ज्यांची लेखी पेंडिंग आहे, त्या आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं संपतोय. तोपर्यंत धन्यवाद.